चालू आली परत.
आपण आज ज्या रस्त्यावरती आलेलो आहोत हा रस्ता पाहू शकता तुम्ही, संपूर्णपणे फुटलेला आहे. हा वर्षभरापूर्वी ज्या इंजिनियरांच्या मार्फत हा रस्ता बनवलेला आहे त्या इंजिनियरांनी आज सुद्धा जो भिवंडीवाडा रोडला आपल्या रस्त्याचं काम चालू आहे अशाच पद्धतीने निकृष्ट दर्जाचं रस्त्याचं काम चालू आहे. ज्या पद्धतीने या रस्त्याचं काम झालेलं आहे, ज्या वेळेस या रस्त्याचं काम चालू होतं तेव्हा सुद्धा आम्ही वेळोवेळी सांगत होतो का या रस्त्याचं काम अतिशय निकृष्ट दर्जाचं होत आहे, तेव्हा सुद्धा त्यांनी पाहणी दौरा केला नाही, कुठेही बघितलं नाही. आज तुम्ही पाहू शकता आम्ही या चाव्याभरा रस्त्यावरती आहे, आतील रस्ता आहे, पण हा रस्ता सुद्धा PWDच्या मार्फतच झालेला आहे. ज्या कॉन्ट्रॅक्टरांना आज सुद्धा ज्यांच्यावरती SIT बोलतील किंवा ब्लॅकलिस्टेड केलेले असे जे कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांनीच हा रस्ता बांधलेला आहे. मी जाणीवपूर्वक तुम्हाला या रस्त्यावरती आणलेला आहे, या रस्त्याची क्वालिटी तुम्हाला दाखवतोय. जो रस्ता एक वर्षापूर्वी झालेला आहे तर रस्ता पूर्णपणे उद्ध्वस्त झालेला आहे. जर अशा पद्धतीने करोडो रुपये लाटणारा अधिकारी जर आमच्या bhiwandi तालुक्यात काम अशाच पद्धतीने करेल आणि ज्या ठिकाणी 1040 कोटी सुद्धा भिवंडीवाडा रोडसाठी आलेले आहेत तिथे सुद्धा अशाच पद्धतीने निकृष्ट काम चालू आहे. तुम्हाला गेल्या वेळेस न्यूजमध्ये सुद्धा दाखवलं की दुगाड फाटा ते अंबाडीच्या पट्ट्यात जो रस्ता झालेला आहे तो संपूर्णपणे तुटलेल्या अवस्थेत निर्माण झालेला आहे, त्याच्यावरती सुद्धा मोठ्या प्रमाणात भगदाड पडलेली आहे. अशाच पद्धतीचा रस्ता गेल्या वर्षभरापूर्वी आमच्या चाव्याभरा रस्त्याचा रस्ता बांधलेला होता PWD मार्फत, त्या रस्त्याची सुद्धा अवस्था तीच झालेली आहे. जिल्हा परिषदच्या मार्फत इथे मोठ्या प्रमाणात निधी देण्यात आला. आपण व्हिडिओमध्ये पहा का या रस्त्याला कशा पद्धतीने भगदाड पडलेला आहे. हा रस्ता वर्षभरापूर्वी बांधलेला आहे, करोडो रुपये शासनाने इथे दिलेले असताना जर अशा पद्धतीने रस्त्याची अवस्था होत असेल आणि जो मी दरवेळेस नाव घेतो दत्तू_गिते, दत्तू_गिते या इंजिनियरचा दरवेळेस मी नाव घेतो, कारण याचं हेच आहे की या माणसाने आमच्या bhiwandi तालुक्यात व आमच्या bhiwandi शहराच्या परिसरात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार करून आमच्या bhiwandi तालुक्यातील सर्व रस्त्याचे पैशाच्या मध्ये घोटाळा केल्यामुळे मी दरवेळेस त्याचं नाव घेतो. आज तुम्ही हा रस्ता पाहता, मग मी जर आज त्याचं वेळोवेळी नाव घेतोय, त्या दत्तू_गिते नामक जो अधिकारी आहे या bhiwandi तालुक्याला लागलेली कीड आहे, तर त्याचं कारण हे आहे का, तर या आमच्या bhiwandi तालुक्याच्या रस्ते त्यांनी मोठ्या प्रमाणात लाटून कॉन्ट्रॅक्टरच्या घशात सर्व पैसे टाकलेले आहेत आणि त्याला सर्वस्वी दोषी तो सुद्धा आहे आणि कॉन्ट्रॅक्टर सुद्धा आहेत. जर अधिकारी चांगले असले तर असे रस्ते बनणार नाही. आज सुद्धा जर ते रस्ते बनतात तर ते हे कोणाच्याही बापाचे पैसे नाहीत, शासनाचे पैसे म्हणजे सरकारचे पैसे आहेत. म्हणून मी वेळोवेळी सांगत असतो की आपण जे शासनाने पैसे दिलेले आहेत हजारो कोटी रुपये, ते व्यवस्थितपणे चांगल्या पद्धतीने चांगल्या कॉन्ट्रॅक्टरच्या मार्फत काम व्हायला पाहिजे. जर अशाच पद्धतीचं काम आमच्या bhiwandi वाडा रोडवरती होणार असेल आणि 5-6 महिन्यामध्ये नाही तर 2 महिन्यात जर आमच्या दुगाड फाट्यापासून तर आंबाडीचा रस्ता तुटणार असेल तर अशा कॉन्ट्रॅक्टरला पहिल्याच लिस्टमध्ये bhiwandi वाडा रोडवरती होणार असेल आणि 5-6 महिन्यामध्ये नाही तर 2 महिन्यात जर आमच्या दुगाड फाट्यापासून तर आंबाडीचा रस्ता तुटणार असेल तर अशा कॉन्ट्रॅक्टरला पहिल्याच लिस्टमध्ये ब्लॅक लिस्टेड केले पाहिजे आणि ज्या अधिकाऱ्याच्या मार्फत याची चौकशी होत नाही त्या अधिकाऱ्यांना सुद्धा घरी बसवण्याचं काम केलं पाहिजे. त्यामुळे मी सांगू इच्छितो की येणाऱ्या काळात आपल्याला जे ठाण्याचा अधीक्षक कार्यालय याच्यावरती हल्लाबोल मोर्चा करायला लागेल, अन्यथा हे माजलेले अधिकारी आपले जे पैसे आहेत, शासनाचे पैसे म्हणजे जनतेचे पैसे आहेत, ते जनतेचे पैसे अशाच पद्धतीने लाटतील आणि जनतेला वेठीस धरून ठेवून आपली जी येणारी प्रगती आहे, आज आपण बघू शकता की bhiwandi वाडा रोडच्या सर्व शेतकऱ्यांचे हाल झालेले आहेत. आपल्या जमिनीचा रेट नाही, आपल्या इथे कोणतीही इंडस्ट्री येत नाही, कोणीही वेअरहाऊस घेऊन येत नाही. का तर आपल्या इथे आतापर्यंत असलेले खराब रस्ते, 12 वर्षामध्ये जे खराब रस्ते आहेत त्याच्यामुळे आपल्या इथं कुठलीही वेअरहाऊसवाला येत नाही, कोणत्याही कंपनी येत नाही. आज आमच्या वाडा तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात कुडूसमध्ये जी इंडस्ट्री होती ती मोठ्या प्रमाणात गुजरातला पळून गेली. त्याचं कारण काय तर रस्ता. तर 12 वर्षात आमच्या ज्या रस्त्यांमुळे आमची प्रगती थांबलेली आहे, तर आम्हाला चांगले रस्ते पाहिजेत, हीच आमची मागणी होती. पण ही मागणी सुद्धा प्रशासन जर दुर्लक्ष करत असेल तर या अधिकाऱ्यांना आपल्याला धडा शिकवण्यासाठी आपल्याला हल्लाबोल मोर्चा एप्रिल महिन्यामध्ये आपल्याला प्रशासकीय कार्यालय जे ठाण्याला आहे त्याच्यावरती करायचं आहे. ही मी आपल्या सर्व जनतेला सर्वांना दाटून सांगू इच्छितो की सगळे समाजसेवांनी सेवकांनी एकत्र येऊन आपल्याला त्यांच्या विरोधात लढा लढायचा आहे. जय हिंद, जय भीम.